लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांना मतदानच करू दिलं नाही. पोटाला शाई लावली आणि चालली एक बाजूला. विधानसभेच्या निवडणुकीत तर दादागिरी केली, दहशत केली, ठोकपेट केलं, लोकांना आमिष दाखविले आणि कुणालाच मतदान करू दिलं नाही. प्रत्येक बूथवर लोकांच्या मनात ते शल्य आहे.
आज आपण आलेलो परळी येथे स्वच्छ शहर दहशतमुक्त शहर या मतल्याखाली या ठिकाणी नगर परिषदेची निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. आज दिवसभर जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे परळीमध्ये ठाण मांडून आहेत. एकंदरीत त्यांनी सर्व 16 प्रभागामध्ये जे प्रचार रॅली काढलेली आहे किंवा जनसंपर्क वाढवलेला आहे, सर्व मतदारापर्यंत ते पोहोचलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत या ठिकाणची परिस्थिती कशी आहे. बाप्पा, तुम्ही 2 दिवसांनी या ठिकाणी आहात, 2 ते 3 दिवसांनी आज तुम्ही प्रचाराचा धुमधडाका या ठिकाणी केलेला आहे आणि जो प्रतिसाद मतदारातून मिळालेला आहे अतिशय चांगला आहे. रॅलीमध्ये सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. काय या ठिकाणच्या मतदारांची भावना आहे?
हे बघा, परळी शहर हे असं सुंदर शहर आहे. बऱ्याच दिवसापासनं परळीला एवढा आनंदित वातावरण आज पहिल्यांदा दिसतंय. त्याचं कारण असं आहे, परळी शहर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला मानणारं शहर आहे. प्रत्येक वेळेस पवार साहेबाच्या बाजूने उभं राहणारं हे शहर आहे. पण मधीच काही घटना घडल्या, काही लोक इकडून तिकडं, तिकडून इकडं जाण्यामध्ये काही गोष्टी घडून प्रत्येक वेळेस या राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार इथं या परळीने दिला. परळी शहरामध्ये त्यावेळेस पण लीड आहे. मागच्या लोकसभेला सुद्धा परळी शहरामध्ये मला लीड होती 19ला. यावेळेस सुद्धा लीड मला झाली, पण ते लोकांना पिपाणी आणि तुतारी या दोन्हीचा जर विषय केला तर ते लीड आहे. त्याचा लीडचा जरी दोघांची बेरीज केली तर 100% मी लीडवर आहे. काय केलं तरी पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांना मतदानच करू दिलं नाही. पोटाला शाई लावली आणि चालली एक बाजूला. विधानसभेच्या निवडणुकीत तर दादागिरी केली, दहशत केली, ठोकपेट केलं, लोकांना आमिष दाखविले आणि कुणालाच मतदान करू दिलं नाही. प्रत्येक बूथवर लोकांच्या मनात ते शल्य आहे. लोकांना आता वाटतं की ह्या नगरपंचायतमध्ये, नगर परिषदमध्ये आम्ही मतदान करून हा एकदा राग व्यक्त करायचा आहे. का की तुम्ही लोकशाहीवरच गदा आणली. लोकांच्या जी लोकशाहीनं जी तुम्हाला अधिकार दिलेला आहे लोकमताचा, ते मतदान करायचा अधिकारच गोठवला गेला, कारण यांच्या दहशतीनं, यांच्या दादागिरीनं. त्याच्यामुळे लोकांमध्ये रोष आहे, रोगामध्ये राग आहे. तुम्ही विधानसभेला मतं घेतले दाबदडप करून, पण आता तुम्ही घेणं सोपं नाही, कारण ही लोकांनी जनतेनं निवडणूक हातात घेतली. जनता कुणाचच ऐकणार नाही. आणि सगळे आता बघा उमेदवार कसे गेलेत सगळे, कोण म्हणजे काय काय येतात त्याच्यावर मला कुणावर उमेदवारावर मी बोलणार नाही, कारण हे जसे तसं सगळं खाली यांनी पेरायचा प्रयत्न केलाय. त्याच्यामुळे उमेदवार कुणीही असो, पण यांनी परळीमध्ये काहीही इथून मागचा विकास केला नाही. परळीमध्ये जेवढा पैसा आलेला दिसतोय तेवढा कागदावर आहे. किती लोकांना कॉन्टॅक्ट दिले त्याचे डायरेक्ट, अहो असं कुठंच बघितलं नाही मी, चेकच आहे कोणाच्या नावानं. त्याचं जर ऑडिट झालं, SIT स्थापन झाली, त्याची जर चौकशी झाली ना, तर ही आणखी डबल जेलमध्ये जाते.
म्हणजे एकदा एकदा जाऊन आलेले असतील काही किंवा जातील काही, एवढ्या गोष्टी आहेत. यांचं सगळं आम्ही बाहेर काढणार. आम्ही परळीच्या जनतेनं आमच्या पक्षाचा नगराध्यक्ष निवडून आल्याच्या नंतर आम्ही यांनी केलेला सर्व भ्रष्टाचार बाहेर काढणार. लोकांना पाणी नाही, लोकांना रस्ते नाहीत, रस्त्याचे नुसते कागदावर हजारो कोटी खर्च झालाय पण काहीच नाही. आता इथं थर्मल पॉवर स्टेशन सारखं पॉवर स्टेशन मंजूर झालेल्यानंतरच पुढचं बंद केलंय आणि ते कुठे गेलं? विदर्भामध्ये. मग इथला रोजगार गेला. रोजगार गेल्यानंतर ही तरुणाई जी आहे ती भरपटणार आणि भरपटून काय करणार तर हे दादागिरी, गुंडगिरी, कुठंतरी आम मार्गाला लावायचं तरुणाईला काम त्या सगळ्या गुंडांनी, सगळे गुंड राज इथं वेळ परळीमध्ये चालवलं गेलं. आता तरी जरा थोडी शांत परळी आहे. याचा अर्थ असा आहे की काही असो की नसो, यांच्याकडे फक्त दहशत माजवणे, पैशाची धमकी. आज माझ्या एका उमेदवाराला फोन येतोय डायरेक्ट, तू असं कर. हा नाही कुठली, पण मी योग्य वेळ आल्याच्या नंतर तुम्ही जर म्हणलात तर रेकॉर्डिंग पण देईन की काय काय झालं यांना. पण यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही दादागिरी वापरू नका. तुम्ही किती जरी पैसा वापरला, लोकसभेला तुम्ही किती पैसा वापरला हे तुम्हाला चांगलं उदाहरण माहित आहे. तुम्ही आता पैसे नका वापरू बाबा. तुम्ही लोकांना विनम्र आव्हान करा. तुम्ही जर चांगलं काम केलंय तर लोक तुम्हाला मतं देतील ना. तुम्ही चांगलं काम करा. तुम्ही कशाला काही करायचं नाही, लोकांना फक्त दादागिरी करायची, दहशत करायचा, उमेदवारापर्यंत दहशती, असं नाही चालणार. दहशत चालणार नाही. लोक ज्यावेळेस बटन दाबतील ना त्यावेळेस कळेल त्यांना काय होणार ते. त्याच्यामुळे बटन दाबल्याच्या नंतर त्याचा निकाल 4 डिसेंबरला येईल ना, त्यावेळेस त्यांना कळेल काय ते. हे काही बोलतात. त्याच्यामुळे यांच्या बोलण्यावर लक्ष.
बाप्पा, एकंदरीत जे तुमच्या पक्षाचे 3 फॉर्म रद्द करण्यात आली होती, त्यांचा आज निकाल होता. एकंदरीत काय निकाल लागलेला, काय तुम्हाला सांगण्यात आलेलं?
बघा, 3 फॉर्म आमचे रद्द झाले होते. त्याच्यामध्ये एक फॉर्म आमचा अलाव झालेला आहे, मंजूर झालेला आहे, वार्ड नंबर 9चा हजाऱ्यांचा. आणि 2 फॉर्म, जे फॉर्म आमचा सपाट्यांचा वार्ड नंबर 11 मध्ये, 11च ना, 11 मध्ये होता, तो पण रिजेक्ट झाला. त्याच्यानंतर दुसरा आणखी एक फॉर्म आमचा 3 मध्ये होता, तो पण रिजेक्ट झाला. पण आम्हाला तिथं अपक्ष एक उमेदवार भरलेला फॉर्म जे आम्ही, त्याचा पण गोंधळ झाला थोडा, की त्याचं नाव टाकलेलं आम्ही, त्याचा अपक्षाचा फॉर्म राहिला. आणि बघा, एका व्यक्तीचा अपक्षाचा फॉर्म राहतोय आणि त्याचा फॉर्म कशाचा उडतोय? पक्षाचा. का तर स्वच्छालयाचं त्याला अफिडेविट लावलं नाही. एक अफिडेविट कुठल्याही फॉर्मला लावलं तर तो फॉर्म राहतो. तर किती बदमाशी आहे त्याच्या अपक्षाचा फॉर्म. त्याच्यामुळे तो अपक्षाचा फॉर्म आहे, त्याच्यामुळे आम्ही अपक्ष बरोबर घेऊन तो आमचा पूर्ण होईल, चिन्ह त्याला वेगळं मिळेल.
प्रशासन दबावात काम करतं का? ज्यावेळेस छाननीच्या वेळेसच असे काही त्रुटी सांगण्यात येत असतात, ग्रामपंचायत लेवल पासून ते फार मोठ्या निवडणुकीपर्यंत ह्या सर्व काही त्रुटी सांगण्यात.
हे बघा, पद्धत छाननीची पद्धत वेगळी, फॉर्म भरताना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं ज्या अशा चुका आहेत ते सही आहे का नाही हे बघून घेणं, तर त्याच्या किंवा तिथंच त्रुटी देणं. एबी फॉर्म नाही म्हणून तुम्ही जर त्रुटीचं पत्र दिलंय तर मग त्याच वेळेस तुझी सही नाही म्हणून का दिलं नाही? मग सर्व लोकांचे एक फॉर्म आता ज्यांचा निरंकलेला जे कोर्टाने अलाव केलाय तर त्याच्या त्याच पद्धतीचा फॉर्म सेम का कोर्टाला करावा लागला? कोर्ट सुद्धा बघा ना काय, आता कोर्टावर नाही बोलणार मी, पण जो सेम त्या निवडणूक अधिकाऱ्याने असाच फॉर्म ज्या माणसानं भरला त्याच्यातला दुसऱ्याचा अलाव केला आणि आमच्या यांचा हजारांचा रिजेक्ट केला. त्या फॉर्मची सर्टिफाईड कॉपी आम्ही काढली आणि कोर्टाला दाखवली, बघ ही सेमच आहे, अशाच रेघा वाढल्या. त्यावेळेस कोर्टानं हे आमचा अलाव केलाय. म्हणजे कोर्ट सुद्धा आता काय कोर्टावर काय बोलावं असं नाही वाटत लोकशाहीमध्ये, पण ही कोर्टात त्याच्यामुळे ती कोर्टानं तो आता अलाव झाला आमचा फॉर्म. नाही तर सेमच फॉर्म एकाच वकिलाकडून भरलेला फॉर्म, एका जण समजा ज्याचा भरला त्याचा अलाव झालाय त्याची सर्टिफाईड आम्ही कॉपी काढली आणि आमचा कार नामंजूर झाला त्याची काढली, दोन्ही सेम लिहिलं. त्याला सांगितलं याच्यावर निरंक लिहिलं, रेघा मारल्या, निरंक लिहून रेग मारण्याचा अर्थ काय? निरंकच झाला की याचा अर्थ दुसरा काय थोडंच आहे. कोरं ठेवलं तर काय अर्थ वेगळा काय लिहू शकते असं म्हणता येईल, त्याला बी अर्थ नाही. काही नाही लिहिलं याचा अर्थ निरंकच आहे. पण तरी पण त्यांनी आमचा तो केला, पण कोर्टाने तो अलाव केला आणि त्याच्यानंतर आता तो आमचा तिथं सिंबलचा माणूस हजारे येणार, त्याच्यात काही शंका नाही. तिचे दुसरे फॉर्म गेलेले आहेत तिथं आता आम्ही त्याच्यावर काही जरी झालं तरी ते कोर्ट निर्णय न्यायालय प्रक्रिया आहे त्याच्यामुळे बोलणार नाही. तिथं आम्हाला 12 मध्ये 11 मध्ये सॉरी अडचण आहे, पण बाकी दुसरीकडे आम्हाला कुठेही अडचण नाही. आमचा पॅनल पूर्ण आहे, त्याच्यात आम्हाला अडचण नाही. आम्ही वार्ड नंबर 13 हा शिवसेनेला सोडलेला होता, त्याच्यामुळे तिथं शिवसेनेने ते फॉर्म भरले न भरले त्यांनी आता ते वेगळ्या पद्धतीनं चाललंय, त्याच्यावर मी काही जास्त बोलणार नाही. आमचा पॅनल पूर्ण आहे, आम्हाला काही अडचण नाही. तिथं सुद्धा आम्ही वेगळ्या पद्धतीचं काय करता येते ते संध्याकाळपर्यंत करू. आणि उद्या 26 तारखेला चिन्ह मिळणार आहे, त्याच्या आता आम्ही सर्व आमचा पॅनल अख्खा देऊ तुम्हाला.
बाप्पा, काल मुंडे बहीण भावाच्या या ठिकाणी सभा झाली, त्या सभेतून नाव न घेता वाल्मिक कराडांवर इथे या ठिकाणी तो माणूस नाही आपल्यात नाही असा देखील उल्लेख करण्यात आला आणि पंकजाताई मुंडे यांनी देखील गव्हासोबत किडे रगडले जातात, मग गहू कोण आणि किडा कोण, काय वाटतं तुम्हाला त्यांनी जे वक्तव्य केले?
नाही, आता हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. त्यांना गव्हाची आणि किड्याची काय व्याख्या ही मी कसं सांगू? त्या मोठ्या नेत्या आहेत, राष्ट्रीय नेत्या होत्या लोकसभेला उभारल्या त्यावेळेस, आता तरी महाराष्ट्राच्या राजकारणातच आहेत आता सध्या राष्ट्रीय नेत्या होत्या, त्या राष्ट्रीय सचिव म्हणत होते स्वतःला. त्याच्यामुळे मी त्यांच्यावर काय बोलावं? मी नाही त्याच्या गव्हाचा आणि किड्याचा त्याचा काय अनालिसिस आहे मला माहित नाही, ते त्यांचं त्यांनी बघावं. आणि जर आमच्या साहेबांना, आमदार साहेबांना इथल्या खूपच आठवण येत असली तर जा भेटायला मध्ये, आम्ही काय म्हणतो मध्ये जा की तुम्ही दोघं सोबत राहा.
दुसरा एक जो शक्तीपीठ महामार्ग असेल, इतर महामार्ग, या महामार्गातून जो 74 कोटीचा घोटाळा समोर आलेला आहे, त्यामध्ये तलाठी असतील, जे काही मंडळ अधिकारी सर्व काही अडकले आहेत, त्याच्यातले काही जण अटक आहे. मग एवढा मोठा स्कॅम होईपर्यंत का कुणालाच कळला नाही? 74 कोटी रुपये आतापर्यंत उचलून घेतले.
हे बघा, हा जो विषय आहे हा विषय एवढा एवढा मोठा आहे की याच्यामध्ये त्या गोरगरिबांना अटक करून काय होणार आहे हो?
तटाला तलाठी, नायब तहसीलदार कोण त्याला करून काय, कलेक्टरच्या सह्या बोगस आहेत का? SIT नेमली आता म्हणतात. आणि हा जमलेला माल कुणाकडे गेलाय? बोगस ज्यावेळेस एवढा मोठा घोटाळा आहे, अरे किती पैसे, मग तुम्हाला पैसे, त्याच्यामुळे तुम्ही सगळं IIC जीवन जगताय. आम्हाला एवढं करतो तर आमच्यावर अलिगेशन, दोन दोन कारखाने चालवतात. अरे मेहनतीने चालवतो रात्रंदिवस, रात्री 1:30ला बी जागाच आहे, पहाटे 6:30लाच उठतो. शुगर झाली काय झालं हे एवढे टेन्शन करून घेतो, तेव्हा आमच्या मेहनतीचा पैसा आम्ही आमचा जे काही करतो खर्च करतो. तुमचं मेहनत करा, म्हणजे जावे ज्याच्या वंशाला तेव्हा कळे, कळायचं काहीच नाही. हे असं फुकटचं सगळं येईल कोणाकोणाकडे बघा, हे कुणाकडे गेलं तर तपास तुम्ही काढला पाहिजे ना. अहो, आता सकाळपासून बघायला मी पत्रकार, मला पहिल्यांदा कोणतरी प्रश्न विचारलाय. पत्रकारचे सुद्धा लय दहशत आहे तुमच्यावर बी राव, तुम्ही सुद्धा विचारू शकत नाही प्रश्न सुद्धा. कुठे विचारला कोणी प्रश्न सुद्धा नाही विचारला. आता मला प्रश्न विचारला की उत्तर मी देतो.
बाप्पा, नक्कीच दुसरा एक प्रश्न असा आहे की जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती चालू आहे, SIT स्थापन होते, पण SIT न खरंच तपास केलाय का? महादेव मुंडे प्रकरणात देखील SIT स्थापन आहे, संपदा मुंडे प्रकरणात देखील SIT स्थापन करू म्हणून वेगळंच काहीतरी स्थापन केलं. अशा SIT स्थापन होतात, परंतु त्याचा निष्कर्ष अद्यापपर्यंत नागरिकांपर्यंत किंवा कोर्टापर्यंत आलेला नाही. खरे जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न झाले नाहीत. मग आता या प्रकरणात सुद्धा, भूसंपादन प्रकरणात सुद्धा SIT स्थापन आहे, निष्कर्ष लागेल का?
काय माहिती का, हे तुम्ही जरा शांततेने विचारताय म्हणून सांगतो.
काय वाटतं?
याच्यामध्ये काय एक लेवल पर्यंत तपास होतो, त्या लेवलला आलं की झिरो, तिथंच कट होत. आपण कसं एक बघा असं इथून सरळ त्या भिंतीपर्यंत जायला आपलं सरळ जात ते, पुढे आलं की भिंत संपलं. तसं एक लेवल पर्यंत येतो तपास, पुढं कुणाचं नाव यायचं म्हणजे कट, तिथंच नावच येत नाही, तिथपर्यंत मात्र तपास झालेला दाखवला जातो. आमचं संतोषांना देशमुखचं प्रकरण बघा, एका लेवलला आले थांबलंय, तिथून पुढे कुणी येच नाही, ते आंधळे आणखी सापडा नाही. महादेव भाऊ मुंडेंचं ते आमच्या ताई एवढी बिचारी रडती, डोळ्यात पाणी, एवढं परेशान आहे. काय परवा तरी भेटलो मी त्यांना, त्यांच्या सासऱ्यांना भेटलो, त्यांच्या घरी जाऊन भेटलो. पण काय करू शकतो खासदार असून तर मी काही करू शकत नाही. अहो, माझंच काही खरं नाही. म्हणजे कशाच्या बाबतीत सांगायलो की मला कधी कुठं काय होईल याचा भरोसा नाही. अशी पद्धत म्हणजे इथं सगळं मिलजुल के एवढं आहे, काही करतात काहीही. पोलीस यंत्रणेला किती सांग, दररोज खोटे गुन्हे. माझ्यावर जर कुणी एखाद्यानं अलिगेशन केलं, अलिगेशन करू शकतात, पण जर कुणी चुकीची पोस्ट टाकली तर त्याला अटक होत नाही. पण एखाद्या दुसऱ्या कुठल्या साध्या कार्यकर्त्याने एखाद्या आमच्या विरोधी पक्षाच्या एखाद्या सरकारमधल्या एखाद्या पक्षाच्या साध्या कार्यकर्त्यावर एखादी पोस्ट टाकू द्या, त्याला डायरेक्ट अटक उचलली जाते. सायबरचा कोण एक आहे बाबा, ती एक लेडीज आहे कोणती घोळी का मुंडे काय ती एक, कोणा कोणतरी आणखी दुसरा एक मुंडे, हे लगेच उचलली जाते. काय बिचाऱ्यांना करावं. इथे एक आमचा बसलेला ते दहीपोळे तर काय कपडे काढूनच बसतोय पोलीस स्टेशनला. अरे काय गुंडा राज आहे काय लोकशाही. आणि परळी का बदनाम. आता काही झालं की विरोध काय बदनाम करतो. तुमच्या जवळचे लोक कुठं नाही करणार, तुमच्या जवळचे लोक धंदे काय करायचे ते करणार. आता काल कोणी पत्रकारांनी विचारलं मला, म्हणले हे यांच्या पीएचा असं असं झालं त्यांचं. मी म्हणलो मला माहिती घेऊ द्या, माहिती घेऊन बोलतो. मी कशाला बोलू? आता मी सांगितलं त्यांच्या पीएच्या त्या पत्नी, ती आमची भगिनी गेली, तिला न्याय मिळालाच पाहिजे ना. मग आम्ही काय बदनाम करतो? तुमच्या जवळच असे लोक ठेवताय तुम्ही, आम्हाला सांगताय की बदनाम करा, काय संबंध आहे? म्हणता काय म्हणतात, वारसा, आदरणीय कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांचा वारसा तुम्ही चालविणार असं सांगितलं, मान्य आहे वारसा चालवित असताना. पण वारसा चालविताना 2012 मध्येच आमच्या मित्रांना शपथ खाल्लेली आहे की कमळ हद्द पार करणार, आणि त्यांनी लोकसभेला हद्दपार केलं, त्यांनी विधानसभेला हद्दपार केलं, आणि आता विधान परिषद नगर परिषदला हद्दपारच करणार. केलंच ना. कुठे आहे कमळ? आम्ही काय करायची गरजच नाही, त्यांनी हद्द पार करून टाकले. आणि वारसा दोघं सांगतात बहीण भाई वारसा पूर्णच नाही.
जी शपथ घेतली ती पूर्णत्वात नाही.
त्यांचं कौतुक अभिनंदन करणार आहे मी, सत्कार करणार आहे त्यांचा. आमचा नगराध्यक्ष निवडून आले त्यांचा सत्कारला त्यांना बोलणार आहे मी.
दुसरा एक आरोप परळीमधून सातत्यानं समोर येत आहे, ज्या काही उमेदवार <clears throat> नगर परिषदेमध्ये समोरून दिलेले आहेत ते काही दोन नंबर धंदेवाले, दहशत पसरवणारे असे काही उमेदवार आहेत, असे देखील चर्चा मतदारात येत आहे. आणि तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार यावेळेस मतदानासाठी?
नाही का, मी काय म्हणतोय आणि जनता काय म्हणतील, तुम्ही काय विचारतात, त्याच्यातला एकच मुद्दा आहे की जनतेच्या मनात काय आहे, जनतेच्या मनात माझ्याविषयी काय भावना आहे, ही सर्वात महत्वाचा विषय. जनतेच्या मनात त्यांच्याविषयी काय भावना आहे की लोकसभेला आम्हाला मतदान करू दिलं नाही, विधानसभेला आम्हाला मतदान करून दिले, दादागिरी, दहशत, काय आमिष दाखवणे, काय काय करणे. आज उमेदवारांना बोललोच तुम्हाला, आता उमेदवारांना सुद्धा माझ्या रिपीट रिपीट दाब दिला जातोय. अशा पद्धतीने एवढं काम करत असताना ह्यांचे उमेदवार कुठल्या कॅटेगरी, आमचे काय उमेदवार काय म्हणतात, अरे ह्याच्या घरावर पत्र नाहीत, अरे तो छाती ठोकपणे आमचा उमेदवार आहे, घरावर पत्र थोडी लागतात. बजरंग सोनवणे काय होता लोकसभेला, तुम्ही सांगायची काय अवकात आहे, याची काय ऐपत आहे, ऐपत काढली, अवकात काढली, प्रारब्ध ठरविणार म्हणजे आम्ही तिघ बहीण भाऊ मिळून या सगळ्या बीड जिल्ह्याचा, बीड जिल्ह्याने ठरविला ना प्रारब्ध. तसं कसं आहे आता आमच्या उमेदवार ह्याचं काय आहे, हे काय तुमचा दिला उमेदवार, अरे ते उमेदवार तुम्ही एकदा झेंडा घेऊन येतील ना बघा मग पुन्हा ती
लोकसभेप्रमाणेच नगर परिषदेमध्ये पुनरावृत्ती होणार, क्रांती घडणार का?
परत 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 सांगतो की लोकसभेला जे झालं बघा, बजरंग सोनवणे ज्या वेळेस अजितदादा गटातून शरद पवार गटात चालला होता, ह्याचं डिपॉझिट राहू देणार नाही, ह्याच्या मागे याचा पीए राहू देणार नाही, ड्रायव्हर राहू देणार नाही. तसंच ते दीपक नानाला मी त्या दिवशी सांगितलं, तुमचा प्रवेश हा बजरंग सोनवणेचा लोकसभेला झालेला इतिहास या नगर परिषदमध्ये होणार आहे. मी असं त्या दिवशीच सांगितलं आणि तुम्ही लिहून ठेवा, मला आत्मविश्वास आहे, जी लोकसभेला होता तोच आज मी इथं परळी नगर परिषद आमचा नगराध्यक्ष होणारच. किती पैसा करू द्या, किती करू द्या. आता बी टीम उभी करायला पैसे दिलेत ना, नाही का? आमचे मत कमी होण्यासाठी उभे केलेत ना लोक, त्यांना बी ह्यांचंच आहे रसद. बरं, ह्यांच्या पक्षाच्या नेत्याला रसद वर यांनी, आणि तेच माझ्या विरोधात बोलतात खासदारांना असं केलं. मी कुठल्याही कुण्या माणसाविषयी बोलणार नाही. मला कुणी कुठल्याही पक्षाचा कुणी असो तिथल्या नेत्याविषयी बोलणार नाही, पण जे माझ्याविषयी बोलतायत वरी त्यांना माझी हात जोडून विनम्र विनंती, अरे परळीत तुम्हाला खरंच संपवायचं का यांना? का तिकडे दाखवायचं तुमच्या पक्षाला? जर परळीत यांना संपवायचं असेल तर आपण सर्व एक दिलं ना, आज एकत्र येऊ. आम्ही आणखी कुठल्या माणूस आमचा एखादा खाली बसू, तुमचा जर कोणी उमेदवार असेल तुमच्या सिम्बॉल बरोबर, तुमचा सिम्बॉल नसेल तर अपक्ष बरोबर, उद्या 26 तारखेला चिन्ह मिळणार आहेत, आम्ही तुम्ही सांगा त्याच्याबरोबर आणखी 4 माणसं एकत्र लिहून आपण यांना हरू. तसं करायचंच नाही, तिसरंच काहीतरी बोलून काय.
विधानसभेला आणि लोकसभेला दीपक नाना देशमुख हे त्या गटात होते. त्यावेळेस जे बोगसगिरी, मतदानामध्ये बोगसगिरी झाली, लोकांना मतदान करू दिलं नाही, काही जणांच्या बोटाला शाई लावून वापस पाठवलं, असं देखील वेळोवेळी दीपक नाना देशमुख सांगतात. तीच परिस्थिती आता नगर परिषदमध्ये होईल का? काय वाटतंय, प्रशासन दबावात आहे का?
नाही, हे बघा, त्या काळामध्ये दीपक नाना देशमुख त्यांच्या सोबत होते, त्यांच्या बुद्धीला ते पटलं नाही. त्यांच्या मागे जो मतदार आहे त्यांनी त्यांना बार घरात बसायला सांगितलं, शिव्या घातल्या, घरच्यांनी सुद्धा घातल्या की हे काय, ठीक आहे, तुमच्यावर भरोसाच नसेल की तुमच्याच माणसावर तुमच्यावर भरोसा, तुम्ही यांचं एवढं काम करताय, एवढं तुम्ही यांच्या घरात जाऊन सतरंजा उचलताय आणि तुमच्या घरच्याच्या लोकांना शाही लावली जाते आणि मतदान आम्ही करतो म्हणतात, 2% येऊन मतदान करतात. हे जर असेल तर आम्ही त्यांच्यावर राहायचंच कशाला, आम्ही तुमचं ऐकणारच नाही. जेव्हा सगळं घरात सुद्धा निर्णय झाला त्याच्यानंतर त्यांना ते पटलं नाही. त्यांच्या जे त्यांना मानणारा वर्ग आहे, चाहता वर्ग आहे परळीतला आहे, त्यांना सगळ्यांना सुद्धा, आणि आमच्या तर लोकांचा अन्याय झालताच, आमचे लोक तर वरडतच होते, तरी आमचे जे स्वाभिमानी आहेत, जे डेअरिंग आहेत, मरणाला बेलले असे मत केलेच ना. पण काही ठिकाणी जी झाली दहशत ती झाली. आता मला वाटतंय परळीच्या एकाही वार्डात एकाही बूथवर, आणि मी स्वतः दिवसभर या ऑफिसला बसून राहणार, ह्याच ऑफिसला, की काही झालं तरी पोलीस स्टेशन यंत्रणा SP सर्वांना माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही परळीवर लक्ष केंद्रित करा. SP साहेब तुम्ही खूप चांगले आहेत, तर एकदा परळीत सगळं शांततेत करा. नाही तर एक किस्सा सांगतो तुम्हाला लोकसभेचा, तुम्ही नाही विचारला तरी. असं एक बूथ होता, आता बूथचा क्रमांक वेगळा असेल समजा, तुम्हाला काय बूथ क्रमांकामध्ये एका SDO ला दिसायला लागलं, आरो म्हणजे सभा आरो असतो प्रत्येक विधानसभा मतदार, लोकसभेच्या निवडणुकीत प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला एक आरो असतो, जो आरो आहे पूर्ण त्याला सभा आरो असतात. ते डेप्टी कलेक्टर होते, त्या डेप्टी कलेक्टरनं त्याच्या मतदारसंघामध्ये एक या की मतदान इथं बोगस कोणतरी दोनच माणसं मतदान करतात, ते तिकडे तिकडून जाते, ते त्याला डिस्प्लेवर दिसलं. त्या बूथचा नंबर एक, आता मला मी खरा बूथ नंबर सांगत नाही, पण एक बूथ नंबर तुम्हाला पुरावे सहित देणार आहे ते विषय. पुन्हा जर कोणी विचारलाच मला याच्यावर दम असेल त्यांनी तर दाखवा, मी सिद्ध करून दाखवतो. तर त्या बूथ नंबरला त्यांनी दाखवलं की डिस्प्लेला बघितलं, डिस्प्लेला इथं दोनच माणसं करतायत तिथं असले. त्याच्यानंतर SDO ला त्यांना सगळ्या DYSP ला सांगितले, हो, बघतो बघतो म्हणतो DYSP. आणि तिथं पोलीस यंत्रणा जाते, ह्यांचा माणूस यानं पाठवला जो झोनल असतो तो झोनल तिथं गेल्याच्या नंतर बघितलं, ती समजा 203 क्रमांकाचं बूथ दिसत होतं डिस्प्लेला, इकडं 203 नंबरच्या बूथवर गेला तर तिथं व्यवस्थित मतदान चालू आहे. म्हणजे डिस्प्लेला नंबर वेगळा दिसतोय आणि कॅमेरा तिसरीकडे लावलाय.
205 नंबरचं बूथ डिस्प्लेला दिसते आणि 207 नंबरला किंवा 217 नंबरला कॅमेरा लावलेला आहे.
एकच कॅमेरा दोन ठिकाणी लावले, एका ठिकाणी दोन कॅमेरा लावले.
म्हणजे एक नाही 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 एक आज आता एक ठिकाणी नाहीये, समजून घ्या. जिथं सुरळीत मतदान चालू आहे तिथला कॅमेऱ्याचा बूथ नंबर दाखवलाय आणि दुसरीकडे जिथं बोगस आहे तिथला बूथ नंबर दिसतंय इथं, आणि ते बूथ नंबर दिसतंय ते तिसराच आहे, जे म्हणजे कळालंच नाही पाहिजे. आता 205 200 नाही, मी तुम्हाला वेळ आल्यानंतर जिथं काय होईल चौकशी होईल तिथं मी अधिकारी सांगेल.
कोण होते असे अधिकारी, त्याचं नाव सांगू शकतात का जे की
मी स्वतः आहे ना, मी सांगितलंय, मी दाखवलंय ते, त्याच्यामुळे मला ते माहिती आहे मी काय गप्प बसलोय की मी निवडून आलो ना. आता हे दाखवून माझ्याकडे रेकॉर्ड ठेवलंय मी, ते ओपन नाही आणखी केलं. यांनी माझ्यावर येऊ द्या एखाद्या गोष्टी, हे आणतो सगळं पुढं. मग ह्या सगळं एवढी जर दहशत आणि एवढं जर कुठाने असेल, अधिकाऱ्याला सुद्धा जॉब द्यावा लागेल आणि देणारच अधिकारी, त्यांचं सरकार असलं तरी देणार. जी ज्यांनी ते रेकॉर्डवर घेतलेलं आहे आणि त्याचे त्या कॅमेरावाल्याचे बिल काढले त्या कलेक्टर बाईंनी आमच्या, गेले निघून. आणि त्यांच्यावर सुद्धा काय काय शिव्या खाल्ल्या त्या बिचारीनं माझ्या निकाला दिवशी. आता काय सांगू तुम्हाला, ही आमची भगिनी एवढी, आता काय ही त्याच्यामुळे ही दहशत कमी आहे का?
बाप्पा बऱ्याच ठिकाणी पाहत होतो आपण स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या आहेत या सर्व कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, परंतु काही ठिकाणी आता अंबाजोगाईमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी जे असतील आमदाराचे सासरे, आमदाराचेच नातेवाईक जे आहेत या निवडणुकीमध्ये स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल करतात. मग कार्यकर्त्यांना काय करायचं आणि केव्हा निवडणुकी लढवायची हा प्रश्न देखील सातत्यानं समोर येते. काय वाटतंय?
हा त्यांच्या इंडिव्हिज्युअल विषय आहे, त्यांच्या विषयात मी नाही बोललेलं बरं, मी त्याच्यात नाही बोलणार. पण एकच सांगेल, या विषयामध्ये कमळ बीड जिल्ह्यातून हद्दपार करण्याची जी शपथ खाल्ली आमच्या मित्रांनी, ती प्रत्येक ठिकाणी खरी करतात. आणि बघा तिथं सुद्धा काही कमळ येऊ दिलं नाही, तिथं सुद्धा त्या उमेदवाराला कमळ नाही अंबाजोगाई. हा युती काय युती तर तुम्ही दुसरं काही आणा ना, कमळ बी नाही तुमचं बी नाही काय नाही. ही युती म्हणजे काही. आता मला तुमच्या सर्वांच्या याच्या माध्यमातून जनतेला सांगायचंय की घड्याळाला मतदान देणं म्हणजे कोणाला मतदान देणं? हीच चूक केली म्हणून भाजप एवढं बसले डोक्यावर तुमच्या. एवढे लोक तुम्ही घड्याळाला मतदान दिलं, तुम्ही त्या बाणाला मतदान दिलं म्हणून काय झालं? यांचीच बी टीम आहे ना, त्याच्यामुळे ह्याच्यावर काही वेगळं काय नाही. ही तुम्ही ह्या आता सध्या तुतारी सोडून, तुतारी वाजवणारा माणूस सोडून दुसऱ्या कुणाला मतदान देणं म्हणजे त्या बी टीमला देणं, कोणीही असू द्या, काही नाही, फक्त बी टीमच आहे. सगळ्याचे जे कॉल डिटेल काढा, कोण कोण कुठं कुठं बोललेत बघा, कुणा कुणाच्या कुठं कुठं डील झाल्यात बघा, हे सगळं आहे. आणि जनतेसमोर येईल. मी शेवटच्या दिवशी इथं परत बी सांगा, मी आणखी जिथे तिथे प्रत्येक वेळी सांगा.
बाप्पा, काल शेतकरी संघटनेकडून माजलगावमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं ऊस दरवाढीबाबत, त्याची आज बैठक होणार होती जिल्हाधिकाऱ्यासोबत. काय तुम्हाला त्याची काही कल्पना लागली आहे का? बैठकीमध्ये काही निर्णय झाला आहे का जे शेतकऱ्यांसाठी ऊस दरवाढीबाबत?
हे बघा, शेतकरी संघटनेची जी मागणी असेल ती माफक असली तर कारखानदाराने ती पूर्ण केली पाहिजे, कारण मी एक बाजूने बोलणार नाहीये. पण शेतकरी संघटनेच्या बाबतीत आपल्या मराठवाड्याच्या बाबतीतली रिकव्हरी बेस, बीड जिल्ह्यातला रिकव्हरी बेस हा धरला पाहिजे. मराठवाड्याला रिकव्हरी झोन वेगळा आहे, बीड जिल्ह्यात वेगळा आहे, आणखी पश्चिम महाराष्ट्रात आरसाली ऊसाची सवय आहे. आपल्याकडे इथं जून जुलैला ऊस लावला जातो काही ठिकाणी आणि 7-8 महिन्यात गाळप करावा लागतो, त्याच्यामुळे रिकव्हरी पण कमी येते. रिकव्हरी बेस धरून रिकव्हरी जी रिकव्हरीचा बेस जो शासनाने दिला त्याच्याप्रमाणे दिला पाहिजे. त्या FRP जी दिली रिकव्हरीवर FRP, त्याच्यापेक्षा सुद्धा तुमचे जे काही बाय प्रॉडक्ट आहेत त्या बाय प्रॉडक्टचा सुद्धा प्रॉफिट धरून, म्हणजे प्रॉफिटच्या 70% वाटप हे शेतकऱ्यांना, 30% कामगारांना वगैरे जी काय आहे रेशिओ त्याचा त्याच्याप्रमाणे सुद्धा प्रॉफिटच्या वाटप त्याच्याप्रमाणे शेतकऱ्यांना झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांना दर दिला पाहिजे असं म्हणणार मी आहे. काल जी काय ते केलं ते मी न्यूजला बघितलेलं, मला त्याच्यात काही नाही. आज माझ्या ह्यांना GM ला वगैरे विचारावं लागेल की कलेक्टरकडे बैठक होती का, त्यांनी काय गेले का, मला त्याच्यात सांगता येणार नाही, कारण मी कारखान्यावर सध्या इकडलाच विषय असल्यामुळे तिकडे बघत नाही. जर असेल तर बैठक तिकडे गेले असतील, मला संध्याकाळी कळेल, आणखी तरी काही कळलं नाही. पण शेतकऱ्याच्या बाजूनी कारखानदारांनी उभं राहिलं पाहिजे ही मी म्हणणार, कारण शेतकरी हा अतिवृष्टीमध्ये कोलमडलेला आहे. किंबहुना एखाद्या वेळेस कारखान्याला तोटा झाला तरी चालेल, पण शेतकऱ्याच्या बाजूने उभारला पाहिजे. आणि मला वाटतंय मी 3000 भाव डिक्लेअर केलेला आहे, त्याच्यामुळं माझ्यासाठी ते काही लागू होईल असं वाटत नाही. कारण माझी FRP किती जरी काही केली तर रिकव्हरी प्रमाणे, तर मागच्या रिकव्हरी प्रमाणे FRP तर माझी 2500च येते, पण मी 3000 देणार आहे. ती सुद्धा पहिली उचल मी बऱ्यापैकी दिला आणि डिक्लेअर करणार नाही, मी 3000च्या प्लस भाव असेल माझा.
दुसरा एक शेवटचा प्रश्न असा की शेतकरी संघटनेच्या नेत्यांना असा एक आरोप केला होता की सहकारी साखर कारखाने कर्जात असतात, परंतु त्यांचे MD असतात, संचालक असतात, ते कोट्यवधी रुपये कमवून बसतात. काय हा आरोप खरा वाटतो?
नाही बघा, मी कुठल्या इंडिव्हिज्युअल विषयात बोलणं आता काय होतंय की समजा सहकारी नाही, आता तुमचे प्रायव्हेट कारखान्यावर मी बोलेल, कारण मी सहकारी कारखान्यावर का बोलू उगाच उगाच, ते पुन्हा काहीतरी वेगळं. प्रायव्हेट कारखान्याचा मी एक चेअरमन आहे, म्हणून मी प्रायव्हेट कारखान्यावर बोलेल की आम्ही कारखाने टाकले, शेतकऱ्यांच्या जीवावर टाकले, शेतकऱ्यांचा सुद्धा सहभाग आहे, आमच्या सुद्धा सगळं जेवढे काय प्रॉपर्टी आम्ही कमवलेल्या असतात, बापदादाच्या असतात, जेवढं आम्ही टॅक्स भरून जे आमच्याकडे पैसे तयार झाले त्याच्यातून आम्ही उभे केले. पण आज सुद्धा आमच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहेत तेवढ्या बँकेला सगळ्या मॉर्गेज आहेत, अख्ख्या कारखाने मॉर्गेज आहेत, त्याच्यामुळे आमच्या प्रॉपर्ट्या खुल्या नाहीत. आमचे जे घरं दिसते त्या घरावर कर्ज जेवढं आहे तेवढंच पुन्हा आणखी बँकेचा बोजा आहे वेगळा. म्हणजे आमचा कुठला सातबारा काढला, बजरंग सोनवणेचा सातबारा काढला तर 200 कोटीचं लोन, कुठलाही सातबारा काढा कमीत कमी दिसतंय. यांच्यावर ही बोजा 70 कोटीचा बोजा, यांच्यावर 200 कोटीचा बोजा. आमची सातबारा काढून बघा, आमचा PTR काढून बघा, ती काय सोशल मीडियावर येत नाही याच्यावर किती कर्ज आहे. बजरंग सोनवणेचं पुण्यात 2 घर लेतो, पुण्यात 2 घर त्याच्यावर 6 कोटी कर्ज असेल हे की बाबा.
<laughs> लेत नाही. ठीक आहे, ते जाऊ दे, त्याच्यावर विषय नाही. आपण तुम्ही कारखान्याचा प्रश्न विचारला, हा याच्यावरच बोलू. त्याच्यामुळे हा विषय आहे, आपल्याला कर्ज भरपूर आमच्या ह्याच्यावर आहे. त्याच्यामुळे कोऑपरेटिव्ह कारखान्याचे चेअरमन काय आहे काय नाही ते त्यांनाच विचारलं तर ते चांगलं उत्तर देतील. मी त्याच्यावर बोलणार नाही.
तुम्ही पाहू शकतात, अतिशय सुंदर असे सर्वच प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळालेली आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर परळी नगर परिषद निवडणुका ज्या आहेत आता रंगत होऊ लागलेली. या ठिकाणी बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे हे ठाण मानून बसलेले आहेत आणि निवडणुकीच्या दिवशी ते संपूर्ण दिवस याच परळीमध्ये बसून बोगस मतदान होणार नाही याची पूर्ण लक्ष देणार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर यामध्ये अजून काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, परळी, बीड.